श्रोते नमस्कार. 19 मे 1999 सवंगडी ज्येष्ठ नागरिक संघाचा स्थापना दिवस. 19 मे 2025 संघ 26 वर्षाचा झाला. एकूणच त्या दिवशी आम्हा सर्व सवंगड्यांचं सांघिक वय होतं 26 वर्षांचं आणि सगळ्यांचा उत्साहही तसाच होता, अगदी 26 वर्षांचा. स्वागत गीतापासून ते नाट्यछटा, नृत्य, भारूड, नाटुकली इत्यादी सगळे कार्यक्रम सादर करताना 26 वर्षांचाच उत्साह आणि वयही जाणवत होतं. आता माझं 26 वर्ष वय कसं दाखवू? अरे हां, मी 26 वर्षांची आहे मनाने, हे तुम्ही पण मनापासून समजून घ्या ना. काय आहे, त्या कार्यक्रमाचे आमचे जे दोन्ही पाहुणे होते ना, त्यांनी मनाने कसं आपल्याला काय काय समजून घेता येतं आणि मन हेच कसं महत्त्वाचं आहे हे खूप छान पद्धतीने सांगितलं आणि ते सगळं आजच्या या व्हिडिओतून तुम्ही ऐकणार आहात. त्यामुळं माझं वय मनाने 26 वर्ष आहे हेही तुम्ही समजून घ्यालच.
बोलतो मराठी, लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी. साधलो खरेच धन्य ऐकतो मराठी. धर्म पंथ जात एक जाणतो मराठी. आमुच्या मना मनात रंगते मराठी. आमुच्या रगारगात रंगते मराठी. आमुच्या उरा उरात स्पंदते मराठी. आमुच्या नसा नसात.
आमची कार्यकारिणी अस्तित्वात आल्यापासून आम्ही कामाला लागलो. 1 मार्च 2025 आम्ही चार्ज घेतला आणि महिला दिन लगेचच 8 मार्चला आला. महिला दिनानिमित्त पाककला स्पर्धा आयोजित केली होती आणि या पाककलेच्या स्पर्धेला परीक्षक म्हणून यूट्यूब चॅनलच्या सरिता किचन्सच्या सरिता यांना बोलावलं होतं आणि ती पाककला खूप छान यशस्वी झाली. सगळ्यांचा खूप छान प्रतिसाद मिळाला. आणि त्याच्यानंतर आला महिला दिनानिमित्तच अजून एक आम्ही कार्यक्रम केला शनिवारच्या याच्यामध्ये, की घरकाम करणाऱ्या ज्या महिला असतात, ज्यांनी खूप कष्टाने आपल्या मुलांना शिकवलेलं असतं आणि त्यांची मुलं चांगल्या प्रकारे शिकून कुणी इंजिनियर, कुणी MBA, कुणी CA अशीही झालेली असतात, अशा बायकांना शोधून काढलं आणि त्यांना सत्कारासाठी बोलवलं होतं. आणि मुख्य म्हणजे तर सत्कार त्यांचा झाल्यानंतर त्यांच्या मुलांनी सांगितलं सगळ्यांना की आमच्या आईने किती कष्टाने आम्हाला मोठं केलं, कशा प्रकारे त्यांनी पैसे उभे केले, कशा प्रकारे आमचं शिक्षण झालं. आणि खरोखर सांगते, हे सगळं सांगत असताना अनेक महिलांच्या डोळ्यातनं घळघळ अश्रू वाहत होते, म्हणजे आनंद घेता येणार आहे. याच वर्षापासून म्हणजे एप्रिल पासूनच सवंगडी सवंगड्यांसाठी अभिनयाची कार्यशाळा चालू केली आणि खरोखरच या कार्यशाळेचा खूप उपयोग सवंगड्यांना झाला होतोय, कारण या कार्यशाळेमुळे अनेक कलाकार निर्माण झाले, अनेक लेखक निर्माण झाले, अनेक पटसंवाद लेखकही तयार झाले. एकदा जोरदार टाळ्या या सर्वांसाठी. तसेच सर्वात आनंदाची गोष्ट म्हणजे आमच्या कारकिर्दीच्या सुरुवातीसच एस्कॉप आयोजित निबंध स्पर्धेत सुनंदा जप्तीवालेलाच प्रथम पुरस्कार मिळाला. तर आपुलकी संस्थेने महिला दिनानिमित्त भारूड स्पर्धेमध्ये सहभाग घेतला होता आणि त्याच्यामध्ये दुसरा क्रमांक मिळाला. हे सर्वात करत असताना.
कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे होते श्री विजयकांत कुलकर्णी. ते चार्टर्ड अकाउंटंट आहेत आणि ऑडिटर आणि कॉर्पोरेट कन्सल्टंट म्हणून देशात आणि देशाबाहेर परदेशातही अनेक ठिकाणी ते कार्यरत आहेत आणि प्रसिद्धही आहेत. पण आमच्यासमोर त्यांनी जो मांडला तो विषय वेगळाच होता. मनाचे श्लोक हा विषय घेऊन ते रामदास स्वामींचं तत्त्वज्ञान, त्यांची त्या मनाच्या श्लोकांमागची भूमिका आपल्या दैनंदिन जीवनाशी कशी जोडलेली आहे हे त्यांनी सुरेख पद्धतीने आम्हाला सांगितलं. थोडासा आस्वाद आपणही घेऊया आत्ता.
आहे, माझी नात आहे, पण त्याच्याबरोबर जो आपला वेळ जातो, जी गंमत येते, पणजी म्हणजे माझी काकू माझ्याबरोबर राहते, काका राहतात, 96 वर्षाचं वय आहे काकांचं. आम्ही ही जॉईंट फॅमिली एन्जॉय करतो. डे बाय डे हे प्रमाण कमी व्हायला लागलंय. काही त्याला प्रॅक्टिकल गोष्टी पण आहेत, पण हा संपर्क, हा संदर्भ वाढायला पाहिजे.
कबीरांनी असं म्हटलंय की बोली बोल अमोल है, बोली बोल अमोल है, बोल सके तो बोल, पहिले भीतर तौल के फिर बाहर को खोल, असं संत कबीरांनी सांगितलंय. म्हणजे ह्या जॉईंट फॅमिलीचं मी तुम्हाला सांगतो, तुम्ही सगळे सिनियर असल्यामुळे कसं होतं, काय होतं आणि मग कन्फ्रंटेशन कसं येतं, ह्याच्यावर अनेक गोष्टी आहेत. आणि हे जर आपल्याला टाळायचं असेल, <clears throat> मला वाटतं तो विषय मला संयुक्तिक वाटला की गाडी कुठं बिनसते, गाडी कुठं घसरते, तर अशा दृष्टिकोनातनं जर आपण विचार करायला लागलो की कबीरांनी सांगितलंय बोली बोल के बोल, सोच के बोल, मोल के बोल, तौल के बोल, आणि मग आपण त्याच्यामध्ये किती बोलायचं, कितपत बोलायचं एवढं ठरवलं तर मला वाटतं ह्या जॉईंट फॅमिलीचं जी काळाची आता पुन्हा गरज आहे त्या व्हायला सुरुवात होईल. कवी बाबा बोरकरांनी फार सुरेख सांगितलंय, स्वर्ग नको सुरलोक नको. आपल्याला खरंच आता तुम्ही म्हटलं तसं सिनियर असल्यामुळे सगळ्या इच्छा आकांक्षा तृप्त झालेल्या असतात आणि आता आपल्यातलं बालपण जागवतं की अरे माझी त्यावेळी पेटी वाजवायची राहिली होती, माझी सतार वाजवायची राहिली होती, माझं लिखाण राहिलं होतं, माझं भाषण राहिलं होतं, मला कविता पाठ करायची होती, त्या गोष्टी तुम्ही करू शकता. आणि आपल्याला काय हवं आहे? स्वर्ग नको सुरलोक नको, मज लोभ सहा इहलोक हवा. हेच पाहिजे मला, हेच जग पाहिजे. तृप्ती नको मज मुक्ती नको, तृप्ती नको मज मुक्ती नको, पण येथील शोक आणि हर्ष हवा, दुःख आणि आनंद दोन्ही पाहिजे. इंद्राचा मज भोग हवा आणि चंद्राचा हृदय रोग हवा, योग असो रतिभोग असो, अतिजागृत त्यात प्रयोग हवा. अशा अवस्थेला मोर ऑर लेस आपण सगळे आलेलो आहे. मार्क्सचा मज अर्थ हवा, कार्ल मार्क्सने. नंतर 2 दिवसांनी तिच्या वडिलांचा मला फोन आला की सर मला भेटायचं आहे. म्हटलं कशा करता भेटायचं आहे? तर ते म्हटले असं असं तुम्ही मला हेल्प केली, जरा कृतज्ञता व्यक्त करायची आहे. म्हटलं आपण फोनवर बोलू शकतो, फोनवर सांगा काय ते. नाही मला thank you म्हणायचं आहे, म्हटलं त्यासाठी येणार. म्हटलं माझं एकच इच्छा आहे तुम्हाला की मला तुम्ही thank you म्हटलात पण येण्याची गरज नाही, तुम्ही एकच काम करा, असं जर कोणी उद्या अडकलं तर त्यांना हेल्प करा, कारण खरा आपला जो अर्थ असतो. मला नेहमी असं सांगितलं जातं, आम्ही अमेरिका फिरली म्हणजे तुम्ही पण सगळ्यांनी फिरली असेल, मुलं आपली अमेरिकेत आहेत, नातवंड अमेरिकेत आहेत, अमेरिकेत असं आहे, अमेरिकेत तसं आहे. मी सगळ्यांना सांगतो, अमेरिकेत जर फायर झाली ना तर इन्शुरन्सवाला लगेच येईल, फायर फायटर लगेच येईल. भारतात कदाचित तसं होणार नाही, पण भारतात शेजारी नक्की येईल. तुम्हाला सांगतो, जो अमेरिकेत येणार आहे.
नक्की तो खरंय, खरंय, खरंय.
दंडवते साहेबांनी ते मगाशी उल्लेख केला, त्याच्यावरून मला ते स्ट्राईक झालं. पण ही जी आपली संस्कृती आहे, आणि खरंच रिच संस्कृती आहे आपली, खरंच याच्यात वेगळं सांगायसारखं काही नाहीये, फक्त आपल्याला ती जोपासायची आहे, ती पुढे न्यायची आहे. आणि मग मना वासना दुष्ट कामा न गेले, मना सर्वथा पापबुद्धी नको रे, मना धर्मता नीती सोडू नको, मना अंतरी सार विचार राहू. आणि पुढे त्यांनी असं सांगितलंय, मना पाप संकल्प सोडून द्यावा.
मना सत्य संकल्प जीवी धरावा. म्हणजे खरं ना मला हे शाळेतल्या मुलांना सांगायचं आहे, जो मी अनेक ठिकाणी व्याख्यानाला जातो त्याच्यातही हा उल्लेख करतो. मी स्टुडंटसाठी फॅमिलीमध्ये राहता, it is bound to happen. कोणी ताम्रपट घेऊन आलेलं नाही. भल्या भल्या लोकांना जे अगदी उत्कृष्ट लेवलला पोचलेले आहेत त्यांना सुद्धा हा क्रोध येतो. हा क्रोध टाळायला पाहिजे म्हणून त्याच्यात त्यांनी सांगितलंय, नको रे मना क्रोध हा खेदकारी, नको रे मना काम पुन्हा काम विकारा नाना विकारी, नको रे मना लोभ हा दंभिकारू अंगीकारू, नको रे मना मत्सरू दंभ मारू. म्हणजे काम, क्रोध, मद, लोभ, मोह, मद, मत्सर ह्या गोष्टी जेवढ्या आपल्याला टाळता येतील तेवढ्या आपण टाळायला पाहिजे. आणि करायला पण हरकत नाही. मी नेहमी म्हणतो की त्याचं जे प्रमाणात असेल तर करायला हरकत नाही. थोडं रागवायला, मग अशी क्रोधावरनं सांगायचं झालं, एक साधू होते एका गावामधनं, अनेक लोक, एक नाग होता चांगला मोठ्याच्या मोठा आणि विषारी नाग होता. आणि तो काय झालं ना की लोकांना चावायचा किंवा हे करायचा, तर अनेक लोक त्याच्यामध्ये जखमी व्हायचे किंवा घायाळ व्हायचे. तर एक साधू तिकडून चाललेला होता आणि काशीहून रामेश्वरला, आणि ते लोक भेटले तिथं, ते साधू महाराज थांबतात त्या पर्टिक्युलर ठिकाणी त्यांच्या गावाच्या तिथं. तर लोक भेटायला येतात, अहो आमच्या गावामध्ये एक नाग आहे आणि हा आल्या गेलेला चावतो, हे जरा काहीतरी उपचार सांगा. तर संकल्पना येते, त्यांनी त्या नागाला बोलवून घेतलं. म्हटले अरे तू असं काय करतोस, म्हटले हे चुकीचं आहे, म्हटले तुला जरी ताकद दिली असली ती तरी असं तू वागायला नाही पाहिजेस. आणि तो नाग त्यांनी ऐकलं साधू महाराजांचं. पुन्हा ते रामेश्वरवरनं परत जात होते काशीकडे. त्यावेळी परतीच्या प्रवासात त्या गावात आल्यावर त्यांना आठवण आली, ते लोक भेटायला आले, त्यांना नमस्कार करायला आले. त्यांनी विचारलं, अरे त्या नागाचं काय झालं रे, त्यांनी तुम्हाला सहजीवन करून दिलं का, व्यवस्थित राहून दिलं का तुम्हाला? ते म्हटले हो, आणि तो आता एका कोपऱ्यात निश्चित पडलेला आहे. तर म्हटलं काय झालंय? साधू म्हटले काय झालं निश्चित पडायला, एवढा चांगला सळसळणारा तो नाग होता, काय झालं? तर ते म्हटले चला बघूया म्हणून. मग ते गेले नागापाशी. नागाचं घायाळ विव्हळ अवस्थेत तो तिथे पडलेला होता आणि काही हलता येत नव्हतं त्याला. तर साधू महाराजांनी म्हटले अरे तुझी कशी काय अशी अवस्था करून घेतलीस, मी क्रोधावरनं सांगतोय, ही कशी काय अशी अवस्था करून घेतलीस? तर तो नाग म्हणाला, महाराज तुम्हीच मला सांगितलं की अरे कोणाला काही त्रास द्यायचा नाही, कोणाला चावायचं नाही. अरे म्हटले वेड्या, मी जरी तुला सांगितलं चावायचं नाही, पण फुस्त करायला काय हरकत होती का तुला? म्हटले लोक जवळ आल्यानंतर फुस्त करायचं, आपण सुद्धा तेवढंच फुस्त करायचं, तेवढंच रागवायचं जेवढं हवं आहे तेवढं. नाही रागवलं तर लाडावलेली बाळं होतात, अति रागवलं तर दुरावा निर्माण होतो. आणि हे सगळं पुन्हा प्रमाणात करायचं. आणि म्हणून आपण काय करायचं आहे आपल्या जीवनामध्ये, मी माझ्या मनाचे श्लोक फॉलो करतो. मी स्वतः पण पहिल्यापासून, मी ज्यावेळी कॉलेजला होतो त्यावेळेपासून संत तुकारामचा सुगंध देत, म्हणजे उगाळणाऱ्याच्या हाताला सुद्धा वास येतो, उगाळलेला त्या ह्याला सुद्धा वास येतो, सुरेख वास. आणि चंदनाच्या झाडावर जी कुठार मारली जाते, म्हणजे जे कुऱ्हाड मारली जाते, चंदन माती कुठार, सुधीर फडक्यांचं गाणं आहे, त्या कुऱ्हाडीला सुद्धा तुम्ही जर बघितलं तर ते ज्यावेळी झाड तोडलं जातं त्यावेळी कुऱ्हाडीला सुद्धा ते वास येऊन जातात. म्हणून रामदासांनी सांगितलंय की आपण आपल्या लाईफमध्ये शेवटच्या, बघा आपल्याला, मला एक शिवाजींची गोष्ट आली होती मध्यंतरी. शिवाजी महाराज लवकर गेले. शिवाजी महाराज लवकर गेल्यावर स्वर्गामध्ये त्यांना असं वाटलं की नाही, अजून आपलं कार्य राहिलेलं आहे, तर आपण पुन्हा पृथ्वी तलावर जायचं. तुम्हाला पण आली असेल ही गोष्ट. पुन्हा पृथ्वी तलावर जायचं. मग आता पृथ्वी तलावर जायचं तर शिवाजी काही सदैव येऊ शकत नाही, कोणाच्या तरी शरीरात प्रवेश घेतल्याशिवाय येत नाही. आणि मग ते अनेक ठिकाणी गेले. पुन्हा ही संकल्पनाच आहे, त्याचा मधील अर्थ लक्षात घ्यायचा. अनेक ठिकाणी गेले. मला जन्माला यायचंय, कोण तुम्ही? शिवाजी. अरे बाबा माझ्या घरात नको शिवाजी, ती बाई म्हणते. म्हणजे पुन्हा पुढच्या घरात गेले, अरे कोण तुम्ही? शिवाजी. मला पुन्हा जन्माला यायचंय. अरे नको रे बाबा, तू शेजारच्या घरात जा. अनेक घरात गेल्यावर असं लक्षात आलं की जिजामाताच नाहीये, मग शिवाजी येणार का? सांगा मला.
खरं आहे.
ही वस्तू ही मी नेहमी म्हणतो, निसर्गानं आपल्याला दोन हात दिलेत. दोन हात कशा करता दिलेत? एक हात घेण्यासाठी आहे, एक हात देण्यासाठी आहे. मग मी म्हटलं की अरे नाही नाही, मी दोन्ही हाताने देतो. तर त्याच्यावर एक मला एक गोष्ट आहे, एकदा मी सिग्नलला थांबलो होतो, तर आला माणूस, तो म्हणे 10 रुपये द्या. मी काच खाली केली, म्हटलं अरे काय गरीब दिसतोस, 10 रुपये कशाला? म्हटलं हे 20 रुपये घे. मग नको नको म्हटला, मला 20 नको, 10 द्या. म्हटलं का रे बाबा असं का म्हणतोस? नाही म्हटलं मी पण असेच सगळ्यांना पैसे देत होतो म्हणून माझी ही अवस्था अशी झाली. <laughs> सांगायचा मुद्दा, एक हात जरूर घेण्यासाठी आहे, घ्यायचंच घ्यायचंच, तो आपला अधिकार आहे. संगीत मंडळाच्या मी लोकांना सांगतो, अरे काय तुमचं सॅलरी आणि काय तुमचं मानधन किती कमी आहे, तुम्ही सर्व्हाइव्ह नाही करू शकत, तुम्ही घ्यायचंच. आणि एक हात देणार आहे. म्हणून विदा करंदीकरांनी म्हटले बघा, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, देता देता एक दिवस घेणाऱ्याचे हात घ्यावे. म्हणजे काही तोडून घ्यायचे नाहीत हात त्याचे, ही वृत्ती घ्यायची आपल्यामध्ये. हे मला वाटतं असं करायला पाहिजे. आणि प्रतिक्रिया आपल्याला एक आहे, तुम्हाला सांगतो, मी बघतो आपल्याला सांगतात बघा, राग आला ना की आकडे मोजा म्हणून, 1 2 3 4 काय 1 2 3 4, हे कशा करता सांगतात? कारण आपण रागाच्या भरात ना काहीतरी वेडं वाकडं करतो, कुणाला तरी काहीतरी बोलतो. तर प्रतिक्रिया बिलकुल देऊ नका आणि फार दूर पण नाही, बिरबलाच्या खिचडीसारखं पण करायचं नाही आणि उचलून अग्नीवर ठेवून जळवायचं पण नाही, त्याला अंतर ठेवावं. क्षणात कावा क्षणात हेवा, का कोणाचा करावा, आपण करतो बघा, क्षणात कावा क्षणात हेवा, का कोणाचा करावा, प्रीतीचा हात धरावा आणि प्रीतीलाही जवळ धरावं. आणि ह्या प्रीतीमध्ये अनेक प्रीती आहेत, तुम्हाला सांगतो. ज्यावेळी आपण बायकोला जवळ घेतो त्यावेळची प्रीती वेगळी असते, ज्यावेळी आपण मुलीला जवळ घेतो त्यावेळची प्रीती वेगळी असते, ज्यावेळी आपण नातीला जवळ घेतो त्यावेळची प्रीती वेगळी असते. तुम्ही लक्षात घ्या, प्रीतीलाही हात धरावा. आपले बोबडे बोलते आवडतात बघा मुलांच्या आपल्याला. अरे क्षणाक्षणाचं नाविन्य, प्रत्येक क्षण नवीन आहे. अरे क्षणाक्षणाचं नाविन्य.
कारण क्षणालाच ते कळावं, क्षणाक्षणाचं नाविन्य क्षणालाच ते कळावं. आणि आजचा क्षण आपला, उद्याचं कोणी सांगावं? एन्जॉय. आजचा क्षण आपला, उद्याचं कोणी सांगावं? म्हणून क्षणभर गुंतून पडावं. मग अडकायचं नाही का? अडकायचं. क्षणभर गुंतून पडावं, पण क्षणात बाहेर यावं. लक्षात घ्या, आनंदाश्रू पण येतात आपल्याला, दुःखाश्रू पण येतात. क्षणात गुंतून पडावं, क्षणात बाहेर यावं. क्षणभर घेऊन विसावा, आयुष्य चालत राहावं, आयुष्य चालत राहावं. मला वाटतं आपण सगळ्यांनी त्या पद्धतीने जर आयुष्याची व्याख्या केली.
कार्यक्रमाचे अध्यक्ष होते पंडित श्रीयुत सुरेश साखवळकर. ते गायक आहेत, नट आहेत, पत्रकार आहेत. गेली कित्येक वर्ष अंबर हे साप्ताहिक ते स्वतः चालवत आहेत. त्याशिवाय देशात परदेशातही संगीत आणि नाटक हा विषय पोचवण्याचं काम करतायत. ज्योतिष जाणतात, पत्रिका पाहतात, कीर्तनकार आहेत, समाजसेवक आहेत, वानप्रस्थ या वृद्धाश्रमाचे ते प्रमुख ट्रस्टी आहेत. त्यांनी सुद्धा मन हा विषय समोर ठेवला आणि मनाविषयी आपल्याला मन हे किती महत्त्वाचं आहे आणि त्याचं ताकद किती आहे हे सांगणाऱ्या दोन सुरेख गोष्टी त्यांनी सांगितल्या, उद्बोधक कथा. आणि त्या ऐकताना आम्ही सगळे आजी आजोबा हे नातवंड बनलो आणि तन्मयतेने त्या गोष्टी ऐकल्या. त्या गोष्टींचा आनंद आता आपण घेऊया.
ते मी स्वतः अनुभवलेलं आहे. माझी आई आणि माझी चुलती कधीही त्यांच्या शेजारी जेवायला बसली नाही, पण जेवण झालं की माझी आई माझ्या वडिलांच्या उष्ट्या ताटात बसायची, माझी काकी माझ्या काकांच्या उष्ट्या ताटात जेवायला बसायची. हे हृदयचे ते हृदय घातले, मजला आपुलसे केले, मजला आपल्या आपली बैसवले. ही जी एकता त्यामध्ये होती, त्या एकतेची भावना आता लोकांना कळणं शक्य नाहीये, ती त्या काळात होती. असं त्या उष्ट्या पानामध्ये बसणं, जशा आईसाहेब गिरिजाबाई समोर उभ्या होत्या की नाथांचं जेवण झाल्यानंतर त्या उष्ट्या पानात जेवायला, कशी जीवाशिवाची एकात्मता होती बघा त्यावेळेला. पतीच्या उष्ट्या पानामध्ये जेवण्यामध्ये प्रचंड असा आनंद त्यावेळेला पत्नीला वाटत असे, असा तो काळ होता. आणि जेवण झाल्यानंतर नाथाने आमटीचा भुरका मारला. त्या काळात आमटीचा भुरका मारण्याची पद्धत होती बरं का, आता भुरका म्हणजे कोणाला माहितीच नाही. पण आमटीची खरी चव पाहिजे असेल तर आमटीचा भुरका मारावा लागतो. त्यातल्या त्यात आमटीत आमटी तुरीच्या डाळीची आमटी, अतिशय सुंदर. याच्यावरून एखाद्याला नवऱ्याला नाव करता येत. एकनाथ महाराज म्हणाले नाही, भज्याची आमटी जी गरम असते ती गरम असतानाच खावी लागते, ती शिळी झाल्यानंतर तिची चव कमी होते. अहो सगळं खरं, पण जाणार कसं? म्हणजे असं कर, हळद कुंकू गंधाक्षता फुलं घेऊन जा, गोदावरीची पूजा कर आणि गोदावरीला सांग, माझा नवरा जर खरा ब्रह्मचारी असेल तर मला जाताना आणि येताना तू वाट करून दे.
आई साहेब म्हणायला लागल्या, काय भलतंस हे, कसं काय चाललं ते, तुला काय करायचंय? म्हणजे मी सांगितलंय ना, ते तू करून बघून काय होतं ते मला सांगा रे. गिरिजाबाई गेल्या, गंधाक्षता फुलं वाहिली, गोदावरीला प्रार्थना केली, माते माझा नवरा जर खरा ब्रह्मचारी असेल तर जाताना आणि येताना मला वाट करून दे. असं म्हटल्याबरोबर गोदावरी दुभंगली. गिरिजाबाई चालत गेल्या, वामनरावांच्या घरी आहुती दिली, पुन्हा परत आल्या. पण त्यावेळेपासून त्यांच्या मनामध्ये ते सारखं शल्य आश्चर्य की हे कसं काय घडलं, माझा नवरा ब्रह्मचारी कसा? मग सारख्या विचारायच्या त्या. तेव्हा एकनाथांनी सांगितलं की तुझी शंका बरोबर आहे, पण तुझ्या शंकेचं निरसन मी योग्य वेळी करेन, कारण कोणत्याही गोष्टीचं शंका निरसन योग्य वेळ आल्याशिवाय करू नये, करायचं नसतं. योग्य वेळी करेन. ती योग्य वेळ जमून आली. दिवाळीचा पाडवा आला. दिवाळी पाडवा आल्यानंतर पतीला काहीतरी पत्नीला द्यावं लागतं आवडीचं. मग एकनाथांनी गिरिजाबाईंना बोलवलं, म्हणजे तुला काय आवडतं, सर्वात जास्त काय आवडतं? तर गिरिजाबाई म्हणाल्या, मला लहानपणापासून आंबा बर्फी फार आवडते, मला प्राणापेक्षा जास्त प्रिय आहे. ठीक आहे. म्हणजे नोकराला बोलवलं, पैसे दिले, सांगितलं उत्तमातल्या उत्तम हलवायाकडून एक शेरभर बर्फी घेऊन या. त्यावेळेला शेर होते बरं का, किलो आत्ता आले. आमच्या लहानपणीच किलो आले. आम्ही सुद्धा लहानपणी शेर, छटाक, अच्छे हे सगळं बघितलेलं आहे, ते जाऊन आता आलं, पण त्यावेळेला शेरभर बर्फी आणली. एकनाथांनी काय केलं, चांदीच्या ताटात ती बर्फी ठेवली, त्याच्यावर शेला पांघरला आणि पूजा झाल्यानंतर मातोश्री नैवेद्य घेऊन आल्या. नैवेद्य घेऊन नैवेद्य ठेवला, सगळ्याचा नैवेद्य दाखवला देवाला. आणि नैवेद्य दाखवल्यानंतर एकनाथ महाराज उभे राहिले, देवघराची कडी आतनं लावून घेतली, समोर तलवार होती, ती तलवार काढली आणि रुद्रावतार एकनाथांनी धारण केला. उघड म्हणले ते, उघड ते काय आहे ते. बोलायला वेळ नाही, नवरा संतापल्यानंतर बायका बोलू शकत नाहीत, अवघड असतं ते. शेला काढला, खा म्हणले ते सगळं, एक तुकडा जरी खाली राहिला तरी ही तलवार आणि तुझी मान मी धडा वेगळी करतो. संतापाने लाल झाले एकनाथ महाराज, बोलायला संधी नाही. गिरिजाबाईंनी तो शेला काढला, ती आवडती बर्फी, एक घास खातायत, दुसरा घास खातायत, वर बघतायत, घास खातायत, वरती बघतायत, असाच सगळा कार्यक्रम. आणि सगळी बर्फी खाऊन झाली. अहो शेरभर बर्फी, एक तुकडा दोन तुकडा खाल्ल्यानंतर माणूस कंटाळतो आणि ते शेरभर बर्फीवर बोलायला जागा नाहीये. ती खाऊन झाल्यानंतर हुश्य करून आईसाहेबांनी अंग खाली टाकलं. टाकल्याबरोबर एकनाथ महाराजांनी तलवार टाकून दिली, मांडी घातली, आईसाहेबांचं डोकं मांडीवर घेतलं, अत्यंत प्रेमाने त्यांच्या केसावर हात फिरवला आणि विचारलं, काय कशी काय होती बर्फी?
बर्फी? कुठली बर्फी? अगं तुझ्यासाठी तू म्हणलीस ना तुला प्राणापेक्षा जास्त प्रिय आहे, मी उत्तमातली उत्तम बर्फी आणलेली होती, अतिशय उत्तम बर्फी, आंबा बर्फी आणलेली. नाही म्हणली, बर्फी नाही, मी काय खातोय? असं खोटं बोलतीस काय म्हणले, तू काय खातोस म्हणजे बर्फी कशी विष होतं ते विष, किती खोटं बोलतीस म्हणले. उत्तमात उत्तम मी तुला आंब्याची बर्फी दिली, तू विष, किती खोटं बोलतीस, तुझं लक्ष कुठं होतं? आईसाहेब म्हणाल्या, बर्फी खात होते खरी, पण माझं लक्ष वर तलवारीकडे. एकनाथ महाराज म्हणले, होय का? अगं प्रपंच करतो, शेती करतो, भावार्थ रामायण लिहितो, भागवत लिहितो, श्रीखंडे आहे, देवडीवर दत्तात्रय आहे, सगळा प्रचंड असा पसारा पसरलाय, पण ते सगळं करत असताना क्षण ना क्षण माझं मन त्याच्याकडे असतं, म्हणून मी ब्रह्मचारी, म्हणून मी खरा ब्रह्मचारी, म्हणून त्या नदीने तुला जाताना आणि येताना वाट करून दिली. जे हे ब्रह्मचर्याची उदात्त भावना जी आहे ती मनामध्ये आहे. त्याचंच एक दुसरं उदाहरण सांगून मी थांबतो. भगवान श्रीकृष्णाचं उदाहरण आहे. आपल्या सर्वांना महाभारत माहिती आहे. महाभारताचं अभिमन्यूची बायको उत्तरा, विराट राजाची कन्या, त्यावेळेला ती गर्भार होती आणि अभिमन्यू मारला गेला तेव्हा सर्वांना असं वाटलं की आता ही प्रसूत झाल्यानंतर हिला जर मुलगा झाला तरच पांडवांचा वंश चालू राहील, नाहीतर पांडव निर्वंश होणार. आणि हे खरंच होतं, निर्वंश होणार आहेत पांडव. अशी वेळ आली आणि त्यानंतर युद्ध संपलं, सगळं युद्ध संपलं. भगवान श्रीकृष्णाला अतिशय आनंद झाला की कौरवांचा निपात झाला आणि पांडवांचा विजय झाला. याचं कारण सत आणि असत हा जो झगडा पूर्वापार चालत आलेला आहे अनादिकालापासून, त्याच्यामध्ये असतचा पाडाव व्हावा लागतो, सतचा विजय व्हावा लागतो. हेच खरं सत्य आहे काळाचं. त्यामुळे भगवंताला आनंद झाला की सतचा विजय झाला, पांडव राज्यावरती आले. अशा आनंदात असताना पांडवांचा राज्याभिषेक झाला आणि उत्तराचं बाळंतपण आलं. उत्तरा प्रसूत झाली आणि उत्तरा प्रसूत झाल्यानंतर मृत बालक जन्माला आला. हाहाकार माझा पांडवांचा, पांडव निर्वंश झाले, पांडव निर्वंश झाले, पांडवांचा वंश संपला. हा सगळा गोंधळ भगवान श्रीकृष्णाने पाहिला आणि म्हणले काही काळजीचं कारण नाही, म्हणले आणा. सगळा दरबार भरवला, सगळे जमले दरबारी, प्रचंड मोठ्या प्रमाणात दरबार भरलेला आहे. पांडव येऊन बसले आहेत, सगळ्यांच्या डोळ्यातून अश्रुधारा ओघळत आहेत, पांडव निर्वंश झाले. आणि अशा वेळेला भगवान श्रीकृष्णाने सांगितलं थांबा. उत्तरेला सांगितलं ते बाळ घेऊन ये म्हणले इथं मध्ये. त्याप्रमाणे उत्तरा त्या बाळाला घेऊन आली. ते बाळ असं मध्ये ठेवलं भगवान श्रीकृष्ण पुढे आले आणि भगवान श्रीकृष्णाने आकाशाकडे बघून परमेश्वराला नमस्कार केला. हा भगवंतानी भगवंताला केलेला नमस्कार तो समजायला अध्यात्माच्या प्रांतातच जावं लागतं. भगवंतानी भगवंताला केलेला नमस्कार, श्रीकृष्णाने नमस्कार केला आणि भगवंताला प्रार्थना केली, भगवंता मी जर खरा ब्रह्मचारी असेल तर माझ्या पदस्पर्शाने हे बाळ जिवंत होऊ दे आणि पांडवांचा वंश चालू राहू दे. 16 सहस्र नारी असूनही मी ब्रह्मचारी असं श्रीकृष्ण आणि स्वतःला ब्रह्मचारी म्हणवतोय, काहीतरी वाटतं का त्याला? पण भगवान श्रीकृष्ण असं म्हणाला आणि उजव्या पायाचा अंगठा त्या बालकाच्या मस्तकाला लावल्याबरोबर बालक जिवंत झाला आणि श्री आनंदी आनंद झाला. पांडव निर्वंश नाही तर पांडवांचा वंश चालू राहिला. हा जो जन्माला आला त्याचं नाव परीक्षित. हा अभिमन्यूचा मुलगा परीक्षित आणि त्याच्या पोटी जन्माला आला तो जनमेजय, ज्या जन्मेजयाने कुठं सर्पयज्ञ केला. मग मला सांगा की भगवान श्रीकृष्ण जर म्हणतोय की मी जर खरा ब्रह्मचारी असेल तर माझ्या पदस्पर्शाने हे बाळ जिवंत होऊ दे आणि पांडवांचा वंश चालू राहू दे, आणि ती जर भावना सत्य ठरते तर याच्या पाठीमागचा अर्थ एकच आहे की जे मन आहे ते सर्वात महत्वाचं आहे, ते अत्यंत पवित्र स्वच्छ असं ठेवता आलं पाहिजे. देहीच विदेही वृत्ती, तुकारामांचा सुद्धा अभंग आहे. आता एवढं सांगून मी थांबतो, मी काय लांबवणार नाही जास्त.